नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र काव्या हट्टच धरून बसलेली असते की आता काही झालं तरी आपण आपल्या प्रेमाची कबुली द्यायची आहे, सांगायचं आहे सगळ्यांना, परंतु जीवा मात्र नकार देतो. मी असं काही करणार नाही, मी माझ्यावरचा जो नंदिनीचा विश्वास आहे तो कधीही मोडू देणार नाही आणि तिचा लग्नावरचा जो काही विश्वास आहे तो सुद्धा मी कधीच तोडणार नाही, त्यामुळे तू कितीही काय केलं तरी सुद्धा मी मान्यही करणार नाही. इतक्यात मात्र आता काव्या म्हणते, ठीक आहे, तू मान्य करणार नाही ना, मग ह्या तुझ्या टॅटूचं काय करशील, कसा लपवशील? तेव्हा लगेचच आता जीवा तिच्यावर ओरडून म्हणतो, आता या टॅटूला लपवायची गरजच पडणार नाही. तिथे मात्र आता आगीतून तो एक जळतं लाकूड घेतो आणि ते जळतं लाकूड मात्र आता स्वतःच्या छातीवर ठेवतो, म्हणजे जिथे काव्याचं नाव असतं. आणि त्यामुळे आता हे मात्र नंदिनी बघते आणि नंदिनी जोरातच पळत येते जीवा म्हणून. हा सगळा प्रकार बघून काव्याही ओरडते आणि जीवाला सुद्धा आता खूपच त्रास झालेला असतो, त्यामुळे तो सुद्धा खूपच किंचाळतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.